आषाढी एकादशीला तुम्ही नक्कीच बनवा असा भगरीचा डोसा. त्यासाठी भगर आपण एक तासभर भिजवून घेतली. शाबू आपल्याला भिजलेला अगदी थोडा घ्यायचा आहे आणि दोन बटाटे आपल्याला वरचं साल्ट काढून घेतलेलं आहे, तर कट करून घ्यायचे आहेत. शाबू थोडाच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही, कारण की शाबूनी डोसे आहेत ते मऊ पडू शकतात. थोडासा चिकटपणा येण्यासाठी उगं थोडासा मी शाबू घेतलेला आहे. भगर आपण एक तास भिजवून ठेवली होती. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर काढून घ्यायची. तर छोटं भांडं असल्यामुळं दोन तीन वेळेस आपण काढून घेऊ, भगर जरा भरपूर आहे. आता पहिल्या भांड्या भांड्यामध्येच आपण भगर, बटाट्याची फोडी आणि शाबू टाकून घेणार आहोत आणि ह्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे पाणी टाकून. बटाट्यानी कुरकुरीत होण्यासाठी मदत होते, त्याच्यामुळं बटाटा नक्कीच तुम्ही वापरा. आता आपण दुसरी ही भगर अशाच प्रकारे काढून घेऊ. आता आपल्या पहिल्या भांड्यामध्येच आपण शाबू आणि बटाटा टाकलं होतं, त्यामुळं सगळं ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. दुसरी भगर काढल्यानंतर मस्त बघा असं बॅटर ठेवायचं आणि आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे, थोडासा आंबूसपणा येण्यासाठी. आणि आता आपण या डोश्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, काही शेंगदाण्याचे साल्ट काढून घेतलेत, काहीचे ठेवलेत आणि मिरच्या घेऊ. तर आता झणझणीत अशी चटणी आपल्याला बनवायची आहे, त्यामुळं मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचा दही टाकून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक अशी चटणी किंवा ठेचा वाटून घेऊ. बघा मस्त असं बारीक झालेलं आहे. आता डोसे बनवायला घेऊ, पण आपण बॅटरमध्ये मीठ टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं आधी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मस्त असं तव्याला आता आपण तूप लावून घेणार आहोत. डोशाचा तवा घेतलेला आहे, तुम्ही दुसरा तवा घेतला तर चिटकू शकतात, त्याच्यामुळं डोशाचाच तवा वापरा. मस्त असे बघा डोसे टाकून घ्यायचे. आमचा छोटा चमचा आहे, त्याच्यामुळं सारण थोडं थोडं येतं, पण पूर्ण तवा भरून आपण टाकून घेणार आहोत. मस्त असं बघा कुरकुरीत डोसे तयार होतात. शाबू थोडा आणि बटाटे वापरलं की मस्त असं कुरकुरीतपणा येतो, त्याच्यामुळं नक्कीच या आता येईन त्या आषाढी एकादशीला नक्कीच तुम्ही अशा प्रकारे डोसा करून बघा. वरतून थोडंसं तेल तूप टाकलेलं आहे, तुम्ही तूप किंवा तेल दोन्हीपैकी कोणतंही टाकू शकता. थोडं झाकून ठेवलं होतं आपण, छान वाफळतं आणि म्हणजे उलटायला मदत होते.
मस्त असं बघू शकता, छान असा पलटला गेला आहे डोसा. छान असं दिसत असेल तुम्हाला मस्त. आता दोन्ही साईडकडून आपण छान भाजून घेणार आहोत. थोडासा भगरीचा डोसा भाजायला थोडासा टाईम लागतो. आता पहिला डोसा आपला भाजून घेतलेला आहे, दुसराही आपण टाकून घेऊ. तर पहिल्या डोशाच्या वेळेस आपलं थोडंसं बॅटर घट्ट होतं, नंतर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि छान असं दुसराही डोसा आपण टाकून घेणार आहोत. नक्कीच आषाढी एकादशीला हे तुम्ही ट्राय करून बघा आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खरंच खूप कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. अशाच साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी आपल्या चॅनलवरती येत असतात. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे, नक्कीच सपोर्ट करा. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बघा मस्त असे आपले डोसे तयार आहेत आणि आपण वाटून घेतलेली चटणी नक्कीच खायला एकदम भारी लागतात आणि दिसायला पण किती छान असे बघा जबरदस्त दिसतात. अगदी डोशासारखे डोसे दिसतात आणि कुरकुरीत पण छान होतात. मस्त असं बघू शकता तुम्ही. धन्यवाद.